कोणी कोणाबरोबर जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न, ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवर अजित पवार यांची प्रतिक्रिया.
अनेक भागातनं, विशेषतः गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, त्याच्यानंतर हिंगोली, परभणी, अहिल्यानगरमधनं राहुरी, पुणे जिल्ह्यातनं दौंड, त्याचबरोबर अणुशक्तीनगर, शिवाजीनगर, नंतर आमचं वाडा, पालघर जिल्ह्यातलं वाडा आणि शहापूर, अशा वेगवेगळ्या भागातनं अनेक सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. बरेच दिवस म्हणजे दर आठवड्याला प्रवेश होत असतात. मागच्याच आठवड्यामध्ये राजू नवघरे आमदार असतील किंवा राजेश विटेकर असतील किंवा आमचे बांगर म्हणून तिथले आमचे जिल्हाध्यक्ष आहेत हिंगोलीचे ते असतील किंवा इकडच्या भागात आनंद ठाकूर आणि आमचा दौलत दरोडा असतील, ह्या सगळ्यांनी किंवा अणुशक्तीनगर आणि शिवाजीनगर आणि घाटकोपर आणि वाशीनाका ह्या सगळ्या परिसरातले आमचे नवाबभाई, सना मलिक हे सगळे मान्यवर असतील. तसंच आमचे तनपुरे साहेबांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला राहुरीचे ते असतील किंवा आमचे तिथं ह्या संदर्भामध्ये बाबा आत्राम गडचिरोलीचे असतील, आमचा रवींद्र वासेकर असेल, तसंच आमचे चंद्रपूरचे काही सहकारी असतील, ह्या अशा अनेक भागातल्या अनेक मान्यवरांनी पक्षामध्ये प्रवेश करण्याच्याकरता बरेच मान्यवर इच्छुक होते. कुणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम केलं आहे, सभापती म्हणून काम केलं आहे, विषय समितीचे सभापती, नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे, नगरसेवक, नगरसेविका अशा वेगवेगळ्या पदावर काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी, काही माजी आमदार होते, अशा ह्या सगळ्यांनी पक्षप्रवेशाचा निर्णय घेतला आणि आज जवळपास 4 ते आत्ता 7 वाजेपर्यंत मी त्यांना सगळ्यांना पक्षप्रवेश देऊन त्या सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. पक्षवाढीच्या दृष्टीनं प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रयत्न करत असतं, इतर पण पक्षामध्ये वेगवेगळ्या मान्यवरांना प्रवेश देत असतात आणि ह्या पद्धतीनं सरकारमध्ये काम करत असताना प्रत्येकजण आपले आपले संख्या कशी वाढेल याबद्दलचा प्रयत्न करत असतं. त्याच्याच हा एक भाग होता.
दादा, विजय भांबळेंचा पक्षप्रवेश झालाय. ज्या ठिकाणाहून विजय भांबळे येतात तिथे आता सध्या मेघना बोर्डीकर या आमदार आहेत, तुमच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री आहेत. तरी विजय भांबळे हे माजी आमदार राहिलेले आहेत. निसटता पराभव आत्ताच्या विधानसभेमध्ये त्यांचा झालेला आहे. तुम्ही आता पक्षप्रवेश करून घेतायत, आगामी काळात विधानसभेची निवडणूक
विधानसभेची निवडणूक कधी आहे बाळा? 4.5 वर्षांनी. त्याच्या आधी आमची जिल्हा परिषद आहे, तालुका पंचायत आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, मार्केट कमिटी आहे, सहकारी संस्थांच्या निवडणुका आहेत. तुम्ही उगीच त्याला आता आमचे शंकर मांडेकर मुळशी भोर वेल्ह्यातनं निवडून आले, त्यांच्या विरोधात संग्राम थोपट्यांना आम्ही पराभूत केलं. संग्राम थोपट्यांनी पण भाजपमध्ये प्रवेश केला. आत्ता दत्तामामा भरणेंनी ते माने म्हणून प्रवीण मानेला पराभव केला, त्यांना पक्षामध्ये प्रवेश केला. तुम्ही हे जण त्याचा अर्थार्थी काही लावू नका, त्याच्या काही उरान्वयी पण संबंध नाही. मी सुरुवातीला सांगितलं की प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे आणि हे महायुतीचं सरकार आहे. काही बाबतीमध्ये आम्ही आता महाविकास आघाडीमध्ये पूर्वी 15 वर्ष काम करत होतो, 1999 ते 2014, तेव्हा देखील सरकारमध्ये आम्ही एकत्र काम करायचो, पण प्रत्येकाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचे त्यांचे कार्यकर्ते टिकण्याच्या करता तिथं तिथं मुभा असायची, तिथं वरिष्ठ पातळीवर चर्चा व्हायची की जिथं आपण एकमेकाच्या विरोधामध्ये लढून तिसऱ्याचा लाभ होणार असेल तर आम्ही तिथं समंजस भूमिका घ्यायचो. तशाच पद्धतीनं आत्ता ते केले जाणार. आत्ता त्याच्यामध्ये देवेंद्रजी असतील मुख्यमंत्री किंवा एकनाथरावजी असतील उपमुख्यमंत्री किंवा मी असेल किंवा आमच्या तिन्ही पक्षामध्ये काम करणारे वरिष्ठ मान्यवर असतील, सगळेजण नीटपणे समजून आता कुणाल पाटील हे धुळ्याचे, तिथं तर भाजपच्या विरोधातच त्यांनी पराभूत केलं, त्याचा प्रश्न तू विचारत नाही. आता भाजपच्या विरोधात तो काँग्रेसचा उमेदवार होता ना.
तुम्ही देखील त्यांना गळ घातलेली होती यायची.
नाही नाही, मी त्याच्यामध्ये गळ घातलेली असली, आम्ही का गळ कुणाला घालत नाही. प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेला आहे कुणाला कुठं जायचं आणि कुठं काय करायचं. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या उद्याचं भवितव्य काय आहे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे. प्रत्येकाला आपापला निर्णय घेण्याची मुभा आहे आणि हे आज नाही, जसं देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे तसं वेगवेगळे राजकीय पक्ष काम करतात, काही सत्तेवर असतात, काही विरोधी पक्षात असतात आणि त्या पद्धतीनं काम चाललेलं असतं.
दादा, तुम्ही हिंदी सक्तीकरणाच्या
काय
57,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या,
ती काळजी करू नका, ते जबाबदारी आमची आहे. आम्ही त्याच्यातून कसा मार्ग काढायचा, जे काही सूत्र ठरवून दिलेलं आहे त्या सूत्राच्या बाहेर न जाऊन देता आर्थिक शिस्त कशी राहील हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. आपण काही काळजी करू नका.
दादा, हिंदी सक्तीकरणाच्या संदर्भात तुम्ही म्हटलेलात की आंदोलनाची वेळ येऊन देणार नाही आणि GR मात्र रद्द झालाय, परंतु आता दोन ठाकरे बंधू एकाच मंचावरती विजयी सभा करण्याकरता येणार आहेत, याकडे या दृष्टिकोनातून कसं पाहता?
हो का, उद्याच्याला प्रत्येकाला अधिकार आहे. आज आंदोलन कशाचं होणार होतं 5 तारखेला?
की ते थांबवावं म्हणून. GR रद्द केला मुख्यमंत्र्यांनी, ते थांबलेलं आहे. आता पहिल्यांदा त्यांनी डिक्लेअर केलं की बाबा आम्ही काही काढणार नाही. पुन्हा काही त्यांचे काय आहे, ह्या अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या ना, प्रत्येकजण त्याच्यामध्ये राजकीय अँगलने बघतो. बाबा उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, मग त्याच्यातून आपल्याला ह्याचा काही फायदा उठवता येईल का? त्याच्यातून आता ह्यांनी जर रद्द केलं तर मग गप्प बसलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही, म्हणून विजयोत्सव साजरा केला तर त्याच्यातनं काहीतरी वातावरण निर्मिती करता येईल का, असा काही आराखडे त्यांचा असेल. त्याच्या पद्धतीनं त्यांना म्हणजे प्रत्येकाला मुभा आहे.
पण दोन्ही ठाकरे बंधू हे मराठीच्या मुद्द्यावरती न येता महापालिकेच्या मुद्द्यावरती एकत्र येतात असं तुमचं म्हणणं आहे का?
माझं तसं म्हणणं नाही, उगीच माझ्या नावावर काही खपवायला जाऊ नको. मी स्पष्टपणे परवा पुण्यामध्ये सांगितलं, कुणाही कुणाच्या बरोबर जावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्या त्या पक्षाच्या प्रमुखांचा प्रश्न आहे. उगीच काहीतरी ब्रेकिंग न्यूज लावायला अजित पवार असं म्हणले, अरे काय अजित पवार म्हणलाच नाही ना, ते दोघं बंधू ठरवतील त्यांनी काय करावं आणि काय नाही, त्याच्यात आम्ही लोकांनी नाक खुपसायचं काय कारण आहे?
दादा, रायगडच्या पायथ्याशी छत्र निजामपूर
हो,
निजामपूर ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्या
नावाची ग्रामपंचायत आहे. आता गोपीचंद पडळकर असं म्हणतायत की आता नाव बदललं गेलं
बदललं गेलं.
हे का जेवढ्या व्यक्ती असतात, जेवढी मतं असतात, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं तिथं भूमिका मांडण्याचं काम करत असतं.
पाहिजे आणि या संदर्भात तुम्ही मागणी करताय.
सरकार शेवटी सर्व अर्थाने विचार करून निर्णय घेत असतं. आता तुम्हाला माहिती आहे की मागं छत्रपती संभाजीनगर करत असताना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर करण्यात आलं. त्याच्यानंतर पुन्हा एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगर केलं, उस्मानाबादचं धाराशिव केलं, अहमदनगरचं अहिल्यानगर केलं. अशा वेगवेगळ्या गोष्टी करतात. आपल्या तुम्ही जर बघितलं उत्तर प्रदेशमध्ये देखील अनेक जिल्ह्यांची नावं मायावती ज्यावेळेस चीफ मिनिस्टर होत्या त्यावेळेस त्यांनी बदललेली आहे. आता पूर्वी आपल्या मुंबईला बॉम्बे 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 करायचे, आता मुंबई असं करायला लागले. किंवा पूर्वी पुण्याला पुन्हा पुन्हा करायचे, आता पुणे किंवा चेन्नई, चेन्नईला मद्रास आपण म्हणायचो, किंवा बेंगलोर तर आता बंगळुरू असं काहीतरी उच्चार. आता त्या लोकशाहीमध्ये ते लोकांनी त्यांना निवडून दिलेलं असतं आणि लोकशाहीमध्ये जनतेचा आदर करून राज्यकर्त्यांना निर्णय घ्यावे लागत असतात. त्या पद्धतीनं लोक मागण्या करत असतात, त्या मागण्या योग्य वाटल्या तर निर्णय होतात, नाही वाटलं तर निर्णय होत नाही.
दादा, संग्राम जगताप आज तुमच्या भेटीसाठी आलेले मंत्रालयात. तुम्ही भेटायला एक आठवड्या अगोदरच त्यांना संदेश पाठवलेला, परंतु त्यांच्या प्रखर हिंदुत्ववादी भूमिकेवरतून सगळ्यांनी नाराजी व्यक्त केली.
तुम्ही अजिबात काहीतरी सांगत जाऊ नका. मागच्या मंगळवारी बोलवलं होतं तेव्हा तिथं पालखी येणार होती. आपल्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आपल्या शहराच्या परिसरातनं कोणतीही पालखी, आता आमच्या भागातनं तुकोबा महाराजांची पालखी जाते, संत तुकाराम महाराज, पलीकडे जेजुरी वगैरे तिथनं संत ज्ञानेश्वर महाराजांची जाते, बारामतीतनं सोपान काकांची पण पालखी परवा गेली. अशा वेगवेगळ्या संतांच्या पालख्या जात असतात. तसं त्यांच्याही भागातनं काही पालख्या चाललेल्या होत्या. त्याच्यावर त्यांनी मला सांगितलं की दादा आज मला इथं काम आहे, पण मी पुढच्या मंगळवारी नक्की भेटीन. त्या प्रकारे तो भेटायला आलेला होता. चर्चा माझी त्याची झाली. मी त्याला जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे, त्यांनी ते समजून घ्यायचं मान्य केलेलं आहे. आणि त्यांनी कदाचित प्रेसला सांगितलं पण असेल की बाबा अजित पवारांचं माझं बोलणं झालं, अजित पवारांनी काही सूचना मला केलेल्या आहे, त्या प्रकारे पुढची वाटचाल राहील.
त्यांची प्रखर हिंदुत्ववादाची भूमिका मावळेल का?
तू काळजी करू नको रे, तू बाकीचे जास्त प्रश्न विचारू नको. मग तू असे काही प्रश्न विचारायला लागले की मी निघून जाईल. मी तुला स्पष्ट उत्तर दिलेलं आहे की संग्राम जगताप मला सकाळी भेटलेले, आमची व्यवस्थितपणे चर्चा झालेली आहे. मी त्याचं म्हणणं जाणून घेतलं, पक्षाची भूमिका मी त्याला समजून सांगितलेली आहे आणि त्या पद्धतीनं तो त्या ठिकाणी वागला.
धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप आहेत असे मत करुणा मुंडे यांनी मांडले आहे.
ये SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे, जे उमा किरण क्लासमध्ये मुलीसोबत विनयभंगच्या घाणेरडा कृत्य घडलेला आहे, त्याच्यामध्ये SIT चौकशी व्हायला पाहिजे आणि जे आरोपी आहे त्यांना कठोर ते कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, ज्यांनी करता पुढे कोणी शिक्षक असा स्टुडंट सोबत असं करू नये. आणि जे पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये CCTV कॅमेरे लावले पाहिजे, एक महिला अधिकारी तिकडे सिक्युरिटी साठी पाहिजे. आणि आज जसे धनंजय मुंडेंनी आज याच्यावरती राजकारण करत आहे, हे सगळी गोष्टीवरती हे मी होऊ देणार नाही बीड जिल्ह्यामध्ये, क्योंकि आज धनंजय मुंडेवरती स्वतः बलात्कारचा आरोप आहे. दोन दोन बायकाला प्रेग्नेंट करून स्वतःची सालीसोबत त्यांनी बलात्कार केला होता 2006 मध्ये. माझी आईचे प्राण पण त्याच्यामध्ये गेलेले आहे. मी पण विष प्राशन केला होता त्यावेळे, मी CHL अपोलोमध्ये हॉस्पिटलमध्ये भरती होती. हे सगळं आमचा परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. आणि अजून आता पण मला इतके वर्षानंतर मला सोडलेला आहे रोडवरती आणि आज ह्यांचे धनंजय मुंडेचे कार्यकर्ते रोज माझी आईच्या आणि माझी मुलीच्या विनयभंग करत आहे. आज दररोज आम्हाला घाण घाण शिव्या देणं, व्हॉट्सअपवरती कॉल करून शिव्या देणं, हे सगळी गोष्टी ह्यांची चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता इतका घाण, हे बलात्कारपेक्षा जास्त घाणेरडा कृत्य आहे. इतका घाण, माझी मेलेली आईला त्यांचे 2 कोटीचे कार्यकर्ते माझी मुलीला, आज माझी अल्पवयीन मुलीला इतका घाणेरडा बोलताय, माझी मेलेली आईला बोलताय, इतके घाणेरडे मेसेज माझे व्हॉट्सअपवरती करताय. किती हिंमत आहे हे लोकांची. आज संतोष देशमुख हत्या प्रकरण झाला, त्याच्यामध्ये त्यांचा छोटा आका आतमध्ये गेला, तरी पण हे लोकांना काहीही वाटलं नाही, हे लोकांना काहीही एक सुधारणा आली नाही. तरी पण माझी मुलीला, धनंजय मुंडेची मुलगीला, त्यांची बायकोला ह्यांचे कार्यकर्ते असं घाण बोलत आहे. आणि ह्यांच्यावरती पण SIT नेमली पाहिजे, धनंजय मुंडेवरती SIT नेमली पाहिजे. कशाला त्यांची सालीने त्यांच्यावरती विनयभंगचा आरोप केला होता, कशाला त्यांनी माघार घेतली, हे सगळी गोष्टीवरती SIT नेमली पाहिजे. कशाला मुंबई सोडून ती इंदोरमध्ये गेली परत आणि आजपर्यंत कधीही परत आली नाही, हे सगळी गोष्टीची SIT चौकशी, CBI चौकशी झाली पाहिजे.
ठाकरे बंधूंनी आता शेतकरी अपंगांसाठी लढा द्यावा अशी अपेक्षा बच्चू कडू यांनी केली.
साई रेडी? या माणसाने झालं का रे? हो, शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत आहे, तुम्ही पाठिंबा दर्शवलेला आहे. तुम्ही ऍक्टिव्हली प्रहार त्यात सहभागी होणार आहे का, बच्चू कडू सहभागी होणार आहे का आंदोलनात?
आजच आमच्या परभणी, उस्मानाबाद या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी चक्काजाममध्ये सहभाग घेतला. बऱ्याच ठिकाणी प्रहारने चक्काजाम केलेला आहे. मला वाटते कोणाची मागणी नसताना जे काही थोपवल्या जातं त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं बदमाशकी होत आहे तुम्हाला माहीत नसेल का? जे काही शेती तिथं जाणार आहे त्या शेतकऱ्यांसोबत काही करार ॲग्रीमेंट झालेले आहे. शेतीचे पैसे तुमचे, वरचे जे पैसे येईन त्याच्यात अर्धे अर्धे आम्ही, काही अधिकारी त्याच्यात गुंतलेले आहे, काही त्याच्यातले सत्ताधीशामधले काही लोक त्याच्यात गुंतलेले आहे. प्रचंड करप्शन आहे. मागणी नसताना लगेच 20,000 कोटीची तरतूदही झाली, 85,000 कोटीची याला मान्यता भेटली. आम्ही शेतकरी खऱ्या अर्थानं जगण्यासाठी पीठ निर्माण करतोय, ते खऱ्या अर्थानं शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाची गरज नाही, शेतकऱ्याला वाचवणंच खऱ्या अर्थानं सध्या काळाची गरज आहे. हा जो 20,000 कोटीची तरतूद केली ते जर शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी जर करता आली असती तर खऱ्या अर्थानं मागणीला धरून सरकारसमोर येतं असं संदेश गेला असता. आता अजूनही काही वेळ गेला नाही. 6 तारखेला एकादशी आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला मुख्यमंत्री जात आहे. विठोबांनी सुद्धा त्यांना चांगली बुद्धी येऊ दे आणि त्यांनी सुद्धा तिथून शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी पुऱ्या महाराष्ट्राला कळू दे अशी विनंती करतो आहे.
आज नाना पटोले यांना सभागृहाच्या कामकाजादरम्यान जे वर्तणूक होती त्यासाठी एक दिवसाआड निलंबित केलं. विषय शेतकऱ्यांचाच होता.
ते सगळ्या एकूण कोणी विरोधक ठेवायचंच नाही अशी स्थिती आहे. म्हणजे एकंदरीत आणीबाणीपेक्षाही ही जी काही भूमिगत आणीबाणी आहे, म्हणजे विरोधात असले तर ईडी लावायची, ईडी लागत नसेल तर पक्षात घ्यायचं, पक्षात घेतलं तर ईडी काय सगळे प्रकरणं संपून टाकायचे. आता भाजपची एकंदरीत ही रामराज्याची वेगळी कल्पना मांडत आहे भाजप.
लोणीकर आणि त्याच्यानंतर कृषी मंत्री यांनी जे आहे ते शेतकऱ्यांबद्दल जे वक्तव्य केलं त्याबद्दल माफी मागावी अशी मागणी नानांची होती. ते अध्यक्षांच्या याच्या आसनापर्यंत गेले, त्यामुळे निलंबनाची कारवाई करण्यात आली.
त्यांनी माफी काय त्यांना तर ठोकायलाच पाहिजे, माफी मागून वागणार नाही. एवढा म्हणजे नालायकपणा जर करत असेल तर लोणीकर ज्या पद्धतीनं बोलले आणि कृषी मंत्री ज्या पद्धतीनं बोलत आहे ते माफी मागा पुरतं मर्यादित नाही, तर त्याला ठोकून उरून पुरलं पाहिजे.
तो मागवा ना.
शेतकऱ्यांनी त्यांना रस्त्यावर फिरूच दिलं नाही पाहिजे. जिथं भेटत असेल तिथं ठोकायला पाहिजे यांना.
भाऊ, दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या काल विदर्भामध्ये झाल्या, आत्महत्या वाढत आहेत. तुमची जी मागणी होती शेतकरी कर्जमाफीची, त्यावर काय स्टेटस आहे सरकारचे?
नाही, आत्ता 3 तारखेला मीटिंग लावलेली आहे. बावनकुळे साहेब आणि अधिक 10-15 मिनिस्टर त्याच्यात आहे. त्यामध्ये मीटिंगमध्ये काय निर्णय होते, कशी समिती कधी स्थापित होतं, त्याला कसा वेळ देतं आणि मग निवडणुकीच्या आधी होते का नाही होत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, नगरपालिकेच्या आहे, त्याचे परिणाम भाजपाले भोगावं लागेल. जर कर्जमाफी नसेल, शेतकऱ्यासाठी निर्णय घेत नसाल तर शहरातले लोक आणि ग्रामीणमधले लोकंसुद्धा तुम्हाला मतदान करणार नाही. तो झटका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, शक्तीपीठ महामार्गावरून सरकार मागे येण्याची भूमिका सध्या दिसत नाही, त्यामुळे इथून पुढे आता तुमची काय?
आम्ही तर पूर्ण ताकदीनं उभं राहू, त्याची काही सध्या गरज नाही आहे. आणि मला वाटते हे तपासण्या झाल्या पाहिजे. सगळ्या शेतकरी ज्या ज्या शेतीतून ते मार्ग जातं त्या शेतकऱ्याला कॉल कोणाचे आले, कोण संपर्कात आहे, कोण जमीन कधीपासून घेतला, हा अंतर जो करप्शन आहे ते फार मोठा आहे. म्हणजे शक्तिपीठ आता गरज राज्यकर्त्याची झाली का लोकांची आहे, आणि हाच खरं तर संशोधनाचा विषय आहे.
भाऊ, विजयी मेळावा आहे दोन्ही ठाकरे बंधूंचा, तुम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता, तुम्ही आता विजयी मेळाव्यात सहभागी होणार का?
मला वाटते मराठी भाषेसाठी केलेला जो काही आंदोलन होतं त्याच्यात यश प्राप्त झालेलं आहे. आता मराठी शेतकरी मजुरांसाठी मला वाटते दोनही भावांनी एकत्र होऊन हा लढ्यात सहभागी झाले पाहिजे आणि मग आम्ही लागन तर शेतकऱ्यांकडून त्यांना आम्ही विशेष सत्कार म्हणून त्यांच्यासाठी आम्ही जाऊ. आता सध्या आमचं जाणं शक्य नाही, परंतु आता मराठी शेतकऱ्याचं काय, मराठी मजुरांचं काय, अपंग दिव्यांगाचं काय, त्यासाठी समोर येणं गरजेचं आहे. म्हणजे अस्मिता अस्तित्व आहे, पण आता पोटात भाकरच नसेल तर तो जगन कसा आहे हा प्रश्न आहे.
उद्धव ठाकरेंनीच राज ठाकरेंना छळलं होतं, त्यामुळेच त्यांना बाहेर पडावं लागलं, पक्ष काढावा लागला, असं नारायण राणे म्हणाले. तुम्ही कसं पाहता या सगळ्या परिस्थितीत एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाली?
नारायण राणे बोलत राहतात, ते काय नारायणासारखं आहे काम त्याचं. त्याच्यानं ते महाभारतातली पूर्ण जी भूमिका आहे ते अर्धवट राहिलेली जे होती नारायणाची, ते आता नारायण करत आहे.